एका छोट्या उपकाराने कधी कोणाचं आयुष्य बदलतं, कधी तुमच्या निस्वार्थ सेवेचा रंग इतरांच्या मनातही चढतो. ही कथा आहे एका सर्वसामान्य व्यक्तीची, शाळेच्या गेटवर सुरू झालेल्या एका छोट्याशा मदतीची, आणि त्या मदतीचं अप्रतिम फळ पावसाळी रात्री त्यालाच परत मिळालं. एक डॉक्टर, एक वकील, एक आजारी बाळ आणि निस्वार्थपणे मदत करणाऱ्या माणसाची हृदयस्पर्शी कहाणी. ही कथा तुम्हाला नक्कीच स्पर्श करेल, कारण निस्वार्थ सेवा कधीच वाया जात नाही. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation G G या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. निस्वार्थ सेवा. काही वर्षापूर्वीची गोष्ट आहे. माझ्या आठ वर्षाच्या मुलीला शाळेतून घरी परत आणण्यासाठी मी तीन वाजता शाळेच्या गेटवर पोहोचलो होतो. कनिष्ठ के जीचे विद्यार्थी तीन दहापासून बाहेर पडण्यास सुरुवात करतात, तर वरिष्ठ विद्यार्थी तीन तीसपासून बाहेर येऊ लागतात. गेटवर पालकांची गर्दी होती. अचानक मुसळधार पाऊस सुरू झाला. प्रत्येकाने आपापली छत्री उघडली. माझ्या शेजारी छत्रीशिवाय एक गृहस्थ उभे होते. मी त्यांना माझ्या छत्रीत घेतले. आज जरा घाईच झाली, छत्री आणू शकलो नाही, तो म्हणाला. हरकत नाही, होतं असं कधी कधी. जेव्हा त्याचा मुलगा रेनकोट घालून बाहेर आला तेव्हा मी त्याला छत्रीतून त्याच्या गाडीपर्यंत नेले. त्याने माझ्याकडे बारकाईने पाहिले आणि माझे आभार मानून निघून गेला. शेजारच्या पाटील साहेबांचा मुलगा काल रात्री अचानक घरी आला. काका, गाडी हवी होती. रुबी, त्याची सहा महिन्याची मुलगी, खूप आजारी आहे. तिला डॉक्टरकडे न्यावे लागेल. चल जाऊया. अंधाऱ्या पावसाळी रात्री आम्ही हॉस्पिटलमध्ये पोहोचलो तेव्हा वॉचमन गेट बंद करत होता. कंपाऊंडरने सांगितले की डॉक्टर साहेब शेवटचा पेशंट बघत आहेत, आता ते घरी निघतील, आता तुम्ही सोमवारी या. मी कंपाऊंडरला आग्रह करत होतो की आज मला डॉक्टरांना भेटणे गरजेचे आहे, की इतक्यात डॉक्टर साहेब घरी जाण्यासाठी चेंबरच्या बाहेर आले. जेव्हा त्यांनी मला पाहिले तेव्हा ते स्तब्ध झाले आणि मग म्हणाले, अहो तुम्ही आलात सर, काय प्रॉब्लेम आहे? डॉक्टर साहेब तेच गृहस्थ होते ज्यांना मी शाळेत छत्रीतून गाडीपर्यंत नेले होते. डॉक्टरांनी मुलीशी माझं नातं विचारलं. माझा मित्र पाटील यांची मुलगी आहे, आम्ही एकाच सोसायटीमध्ये राहतो. त्यांनी मुलीला तपासलं, कागदावर औषध लिहिलं आणि कंपाऊंडरला सूचना दिली, हे इंजेक्शन लगेच तिला द्या, आणि तीन दिवसाच्या गोळ्याही दिल्या. मी केमिस्टकडून घेईन डॉक्टर. आता या पावसाळ्यात रात्री तुम्ही औषधं शोधायला कुठे जाल?
साहेब, थोडा तुमचा रंग माझ्यावरही चढू द्या. बरेच सांगूनही डॉक्टर साहेबांनी कोणतीही फी किंवा औषधाचे पैसे घेतले नाहीत आणि वर त्यांच्या कंपाऊंडरला म्हणाले, सर आमचे मित्र आहेत, ते जेव्हा येतील तेव्हा येऊ द्या. जाता जाता एवढंच म्हणाले, सर, तुमच्यासारखे निस्वार्थी समाजसेवक या जगात राहतात का? निस्वार्थ सेवा करत राहा, कदाचित तुमचा रंग इतरांवरही चढू शकतो. ज्याला मदतीची गरज आहे त्याची मदत करा, तुम्हाला एक वेगळीच अनुभूती मिळेल. तर मित्रांनो, आजची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.